नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मासे पकडण्यासाठी आलो होतो मास घेऊन. तर मित्रांनो, आज आलो आहे तर आपल्या नदीला पाणी सोडून दिलं आहे, तर पाणी वाढलं आहे आणि खडूळ पण झालं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला काही वा मासे पकडायला जमणार नाहीत. तर मित्रांनो, आज आपण वा मासे नाही तर मळ्याचे मासे पकडू. कारण मित्रांनो, आपण एक जाळ आणलं होतं मागं आहे ते वा मासे पकडण्यासाठी. तर ते मित्रांनो आपल्याला आता काही असं वाटत नाही की आपल्याला वा मासे भेटतील, कारण पाणी खडूळ असल्यामुळे मित्रांनो ते नीट जमत नाही. आणि मित्रांनो, शिवाय आपण पागेर पण आणलं नाही, कारण पागेर असलं तर मित्रांनो मा वा मासे पकडायला सोपे जातात. तर आज ते पण नाही आणलं, तर आपण आज पण जाळच घेऊन आलो होतो. आणि मित्रांनो चला आता आलो आहे तर मळाशे जाळ टाकून बघूया आणि बघू आपल्याला या ठिकाणी किती मासे भेटतात ते. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, मी तुम्हाला जागा दाखवतो आपण कोणत्या ठिकाणी जाळ टाकणार आहोत आज ते. तर हे बघा मित्रांनो, आपण मासे पकडण्यासाठी जाळ आणलं होतं, पण ते आता आपल्याला काय टाकायला जमणार नाही. आपण आता ही मळ्या जाळ आहे दोन आणलेत छोटे साईजचे, तेच आता टाकूया. आपली मास पण मित्रांनो तशीच राहील आता. आणि मित्रांनो, लवकरच तुम्हाला मास कसे बनवतात तो पण व्हिडिओ टाकणार आहे. हे बघा मित्रांनो, आज पण ही दोन जाळ टाकूया. एकदम गढूळ पाणी आहे मित्रांनो, हे बघा काय दिसत नाही नीट. हे बघा, एकदम गढूळ आहे, काहीच दिसत नाही मित्रांनो. याच्यामध्ये आपल्याला काय मासे पकडायला जमणार नाही. तर मित्रांनो, हे आता जेव्हा पाणी पूर्णपणे नितळ होईल, स्वच्छ होईल, तेव्हाच आपण मासे पकडायला येऊया. मित्रांनो, आपण एक जाळ टाकले, आता एक जाळ मामा टाकतात. हां, तिकडं नाही नेला.
तिकडे नाही नेला ना असा जायला ये असा नेतो असा आणि ते दगडीचे बाहेरून.
हां, हे या आर्यातून ने असा. हां, नाही ते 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 तिकडे ते साठ दगड आहे ना, ते त्यात दडक आहे.
हां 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 ये चुला ना येटून आता.
आणि तसा हे दगडीच्या आतून असा आहे इकडं. हां, इकडं असा आहे, मी येत नाही मग भेटतील मग असं. हां, मंदिर रे तेवढा आहे. मग दिल्लो जरा सोडो, खडो बी पाणी काय समजत नाही. हे पक्की मेरल ते.
मित्रांनो, असं खडूळ पाणी असलं का मळ्याचे मासे पकडायला कधी जाऊ नये, कारण मळ्याचे मासे खडूळ पाण्यामध्ये भेटत नाहीत. आणि तसं मित्रांनो तुम्हाला आता समजणारच आहे, बघा पुढं व्हिडिओ आपल्याला आता आज किती भेटेल ते. टोंब टोंब बरं नाही खरं
हम्म.
गार पाणी बघ आज. <laughs> मग काय
गार आहे. ही आहे. हवा या.
हां उद्या ते चापटी दगड सांगा ना माती त्याच्यात वाय असते ती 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 तिचे इकडून दे बाहेरून जे हो. हां हां त्याचे बाहेरून जे मात्या इकडून गेलाय मग वही तर वही एक
मला सांग कसं नाही यार.
तिकडून ने ते बाहेरूनच नाही होते.
दगडीचे इकून आव का इकून
हां तिकडून ने
दगडीचे हे बाजू ना इकून बर
नाही, हां इकडून त्याच्यात असते हा, पण हे टाईम आलं नाही असते उन्हा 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 लागत चापून नाही येरली ती हात घालून हेरला आता समजलं असते.
काय हात घायला
गार पाणी लागत आखी बुडन हा ते देख नाही कोण <laughs>
गार पाणी आहे तो बघू ते कोण जात काय तो फिरेल
नाही तेच बडील ते सोडायला सांगत. आता आलो तर काल तसा जायचा मग भाजी आली तर बस.
कसा चालतंय आता
हे खडूळ पाण्याची काय दिसा लगेच घाण वाहतं ना त्याच्यामुळं.
नाही एवढा खड त्याची बाकी खडू
हं आता नाही खडूळ दगड चोडून मासा दिसत नाही.
मामा बायकोंचा फोन केला होता, मामा खोटा आहे ते ते होतो मग.
हां येतच
हा होती
तसे ते चुला नाला होता ना ते तर आपल्याला आली वाई भेटला असा कदाचित.
हम्म
अरे खोल आहे ना वती
त्यांची तुला हां नाही खूप खोल नाही जरा
त्या खोल आहे आली थंडी लागत ना जाम त्याच्यामुळं.
थंडी लागते कडायला काय ना वाटा मग
हां हो ते दगड आहे त्याच्यात असं ते हातमा नाही घालून यारला. मित्रांनो मामा जाळ टाकला तोपर्यंत आपण इथं बघूया एखादा मासा लागलाय का. बघा मित्रांनो काहीच दिसत नाही एवढं खडूळ पाणी.
गाड्या कसं बुडला बा
हा
कसं बुडला बा
काय माहित कसं काय
कसं म्हणजे बुडला बा.
येर ना का बुडला
हा
का बुडला येर ना.
ते काड्या बुडल्या तर चांगल्या कुठं इकडे तर ते काड्या बिड्या गेल्या.
लागले. तर मित्रांनो हल्ल्यासारखं माशी भेटायला पाहिजे आपल्याला. इथं मस्त मोठ्या साईजचा लागला. इथं पण खवली आहे, छोटी साईज आहे मित्रांनो. हां वरती दगडी वरता ठे किटस फायनल केला फायनल. चला मित्रांनो जाळं काढून घेऊया, भाजीपुरतं तर भेटतील आपल्याला. त्यांच्या फरक हे दुसरा माकड हां पाचच काढशील
हम्म हम्म केळी मोठा केळी
हे नाहीत का नाही.
एवढे मेरे काय एवढे मेरे का एका खांगाळा आहे.
मित्रांनो हे बघा, खडूळ पाणी असल्यामुळे एवढा फरक पडला आपल्याला. मासे अजिबात नाही लागले, लागले पण थोडे एकदम दहा बारा. आणि मामाने पण काढले, त्यालाही थोडेसे आहेत. हे मित्रांनो खडूळ पाणी असल्यास परिणाम. तर मित्रांनो बघू काढून बघतो किती आहेत ते, तसं तुम्हाला दाखवतो. आता थोडं आहेत बरं, सात आठ तरी आहेत का?
सात आठ
पाणी बुखड होते
कडू नाही काय केलाय गमत केली कोणता होता का
तरी
कोणता गमत केली सांगा मला पिसेल जातो तरी झालो आता धरून करू.
बारीक नाही ना.
नाही बारीक नाही एवढंच मारा.
झालं एवढं मासा लागला
झालं. <laughs> कठीण मासा, कठीण मासा, कठीण.
हे उरलं. हां माशा हो. हे बघा मित्रांनो, माझे एवढे मासे भेटले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.